Kajgaon taluka Bhadgaon या ठिकाणी आज गणेश चतुर्थी निमित्त गणेश भक्तांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. कजगाव शहरातील बाजारपेठ दिव्यांच्या रोषणाईनं सजली असून विविध आकारातील आणि आकर्षक देखण्या गणपती बाप्पांच्या मूर्तींनी बाजारपेठांची शोभा वाढवली आहे. गणेश मूर्ती विक्रेत्यांनी यावर्षी नवनवीन डिझाईनसह विविध प्रकारच्या मूर्त्या बाजारात आणल्या असून लहान घरगुती मूर्त्यांपासून ते मोठ्या मंडळाच्या मूर्तीपर्यंत सर्व प्रकारच्या मूर्त्यांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसादही मिळतोय. प्रत्येक घरात गणपती बाप्पाचं आगमन होणार असून गणेश भक्तांमध्ये उत्साह पाहायला मिळतोय. सजावटीच्या वस्तू आणि बाप्पाच्या मूर्ती घेण्यासाठी बाजारपेठेत गावकरी, लहान थोर, महिला, पुरुष, भक्त मोठ्या संख्येनं दिसून येत होते. गणेश उत्सवाच्या आगमनानं संपूर्ण गावात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. मंडळाच्या वतीनं ढोल ताशाच्या गजरात गणपती बाप्पाचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं.
कजगाव इथं गणेश उत्सव निमित्त सर्व प्रकारच्या मूर्त्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत आणि गणेश भक्तांचा मोठा सहभाग आहे, उत्सव आहे, सर्व आनंदित आहेत. त्या हिशोबाने गणेश उत्सव हा सण चांगला साजरा होईल अशी नागरिकांची इच्छा आहे आणि त्याप्रमाणे इथं प्रतिसाद देत आहे. की गणेश निमित्त सर्वांना भाविकांना, गणेश उत्सव साजरा करणाऱ्या सर्व नागरिकांना हा उत्सव भरभराटीचा आणि आनंदाचा जावो, याची मनोकामना पूर्ण व्हावं अशी आमची इच्छा आहे. सर्वांना पाऊस वगैरे व्यवस्थित राहो ही आमची मनोकामना आहे. शेतकरी खुश राहो ही आमची मनोकामना आहे.
लोकनायक न्यूजकरिता आमीन पिंजारी, कजगाव.
Loknayak news.